मदन, आज विचारून पाय बरं, आज सुट्टी देते काय तर. देईन सुट्टी तर चाललं जाऊ घरी. आता ठीक तर आहे, आता लेकरू ठीक आहे आणि ते ठीक आहे, इथं राहून काय फायदा आता. विचार बरं डॉक्टरीन बाईले विचार, सुट्टी म्हणते का काय तर.
आई देईन ना सुट्टी, आपल्या मतान त्याच्या मतानं सुट्टी देईन ते. बिचाराचं काय लय घडी घडी सुट्टी काय सुट्टी काय कावडतेत ना मग, देईन ते तिच्या मतानं देईन ते सुट्टी.
काय ले कावरतेत रे, असा प्रेमानं विचारून घ्यावा ना, काय ले कावरते. जा विचारून घे, आज आता सुट्टी होईनच असं वाटते मला. जा बरं विचारून तर घे.
ठीक आहे, आता तू म्हणतो तर विचारून येतो सुट्टी म्हणते काय तर.
अरे, इथं राहून काय बिल वाढवायचं आहे का? अहो, आपले पटकन सुट्टी घेऊन आता सगळं ठीक आहे, सगळं चांगलं आहे, काय ले राहायचं दवाखान्यात.
हो आत्या बाई, आज सुट्टी घेऊन चाललो जाऊ आज आता घरी.
हो ना.
बिंदुताईला फोन करून सांगून द्या ना आई, मग का पाणी गिनी गरम करून ठेवजा म्हणा.
हो हो हो, एकूण गेलं का पटपट आंघोळा करून घ्यायच्या आणि आपलं झोपलं राहायचं मग ना.
हो आत्या बाई.
तर बिंदुले कायले करू मग, तिले कायले तर देऊ, काजललेच करतो ना, काजललेच फोन करतो आणि तिलेच ठेवायला लावतो पाणी. अमाय व्यस्त आहे म्हणते बाई फोन तर तिचा.
थोड्या वेळानं लाव जा आत्या बाई, 5 मिनिटानं.
हो बाई, आता लावून पाहू का अजून?
लावून पाहत्या बाई, आता झालं असेल ना बोलणं, कोणासंग बोलत होती तर.
माय बाई आता बी व्यस्तच आहे, बोलूनच राहिली वाटते.
बोलत असं ना त्या बाई बापूजी सोबत. तसंही तिले बापूजी शिवाय जमतच नाही बाबा. मग 5-10 मिनिट झाले का फोनच करते फोनच करते, बोलत असं त्याच्यासोबतच.
काय माहीत बाबा.
आई.
काय रे, काय म्हणते डॉक्टर?
आई सुट्टी सुट्टी म्हणते आई, आज आता 12 वाजेपर्यंत सुट्टी म्हणते, चालले जा म्हणते 12 वाजेपर्यंत.
हो काय काय मग म्हणलं होतं ना विचारून ये. आपण तयारीत राहतो माहीत असलं का. आता कायले मग घरी जावं लागते ना, अजून डब्बा आणावं लागते, तर डायरेक्ट एकदम संग सगळं घरीच चाललं जाऊ.
आई हो, मग मी बिल गिल देऊन येतो.
हो देऊन दे, सगळं करून घे जा.
मामी ठेवतो मग मी फोन. मा सासूचे दोन एक वेळा मिस कॉल आले, पाहतो मी फोन करून काय म्हणते तर. हो काजल ठीक आहे, करा करा तुमच्या सासूले फोन करा पहिले बा, मग मग करतो मी फोन. हा मामी मग नंतर करतो मी तुम्हाला फोन. हो करा करा त्याला फोन करा पहिले. हॅलो आई, काय फोन केला होता तुम्ही? बोला ना.
हो काजल, सुट्टी होऊन राहिली आज आम्हाला, तर घरी येतो आज आम्ही. तर कनी आता 12 वाजेपर्यंत येतो घरी. तर पाणी गिनी गरम करून ठेव बरं, तेल गिल गरम करून ठेवजो, खावाचं तेल, त्याच्यामध्ये लसणाच्या 4-5 कड्या टाकून ठेवजो, असं तेल गरम करून ठेवजो आणि पाणी ठेव गरम. हं?
हो हो आई, हो या तुम्ही या. 12 1 12:30 वाजन काय?
हो 12:30 12:15 पर्यंत येतोच आम्ही घरी. हो, ठेवून दे बरं पाणी गिनी ठेवून दे, आणि ते सोजी गिजी बनवून ठेव हिच्यासाठी, ललितासाठी. हं.
हो आई ठीक आहे, करून ठेवतो मी तयारी पूर्ण.
हां चाल मग ठेवतो.
हो ठेवा. बिंदुताईला सांगतो बच्चू येऊन राहिला म्हणून लहान आज घरी. बिंदुताई, बिंदुताई.
अजून नाराजच आहे वाटते बिंदुताई मावर. आता काय करू गड्या मी? म्या इथं तेच काम केलं. मी कायले बनवायला पाहिजे होती सब भाजी डबल. म्या म्हटलं माया काही हेतू काही खराब नव्हता. म्या म्हटलं पाहतो म्हटलं कोणाची हातची भाजी चांगली लागते बा म्हणून. अ बिंदुताई, बिंदुताई, अ बिंदुताई, ऐका ना हो बिंदुताई, ऐका ना. तुम्ही नाराजच आहे का मावर? हं? माफ करा ना मला. माफ नाही केलं का अजून? काजल, जाय तिकडे, मला आराम करू दे, आराम करू दे बा मला. माझा दिमाग खराब नको करू आता. जाय बरं, काम कर आपलं, जाय. ताई, बिंदुताई, एवढं सांगा फक्त तुम्ही मला माफ केलं का नाही केलं? हो, केलं बा, केलं तुले माफ. जाय, साराईलेच माफ करतो मी. जा आता आराम करू दे बा. भलं डोकं दुखून राहिलं पहिलेच तर माया. ज्याचं जेवढं करा तेवढे अंगावर येऊन पडते. ते ललिता बी तशी बोलली मला आता आणि तू बी ते तसंच केलं. जी तीन तिच्यात ना तुयात काहीच फरक नाही राहिला काजल. मी तर तरी तुले तरी चांगली समजत होती, पण तूही तशीच निघाली तिच्यासारखी. जाय जाय, तू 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 एक काम कर, मला आराम करू दे, डोकं घाडं दुखून राहिलं माया. ताई, ताई, ऐका ना, ऐका तर गोष्ट तर ऐका तुम्ही. बोल, पटकन बोल ना. जाय. घरी येऊन राहिलं ना. आईचा आत्याबाईचा फोन आला होता आता, तर येऊन राहिले म्हणते ते. ललिता ताई बच्चू घेऊन सगळे येऊन राहिले आता. असं असं हो काय, येऊन राहिले काय? हां, चांगलं आहे ना मग. ताई, खुशी नाही झाली तुम्हाला? झाली ना, लय खुशी झाली मला. हो, लय खुशी झाली मला. करा मग ताई, आराम करा तुम्ही. मी गरम पाणी की ठेवतो त्याच्यासाठी आणि सोजी बनवतो त्या ताईसाठी. हो, बनव बनव, जा गरम पाणी ठेवून दे. चांगलं सावटो सुटो ठेवजो. आई आत्याबाई बी अंग धुईन, ललिता बी धुईन, लेकराचं बी अंग धुवून देईन ना आज. आता चांगलं लय सावटो सुटो ठेवजो. हो ताई, ठीक आहे, करा तुम्ही आराम. काही बनवून देऊ का तुम्हाला? काही जेव खाता का काही? नाही, काही नाही खात मी. मला लागन तर मी बनवून खाऊन घेईन. बरं ताई, आराम करा. काही लागलं तर सांगा. हो, सांगतो. आता मी कोणाच्या खुशीत खुश नाही होत आणि कोणाच्या इकडे लक्ष नाही देत. लय करून पाहिलं, लक्ष देऊन पाहिलं, मलेच बोलले, इकून तिकून मलेच फसवलं. एवढे मेसेज केले मी, एकही मेसेजचा रिप्लाय नाही. एवढी कामात आहे का? एवढं काम करायला लागते का तिला? बापरे, लयच काम करायला लागते मग तो, माझ्यापेक्षा बी जास्त. मला तरी किती टाईम भेटते मोबाईल पाहायला? किती 4-5 मेसेज केले मी, एकही मेसेजचा रिप्लाय नाही आला.
काजल, काय मी दरवाजात उभी राहायचो म्हटलं होतं इले, कुठं अंदरच बसली काय तर? काजल, बिंदू.
नहीं, वो काजल, मुझे काम था थोड़ा, काम में थी मैं, मोबाइल देख नहीं पाई. मोबाइल मोबाइल रूम में था तो मुझे कुछ पता ही नहीं चला कि तेरे मैसेज आए क्या कुछ. तो मैं काम कर रही थी, अभी आई, जस्ट देखा तो तेरे मैसेज पड़े तो डायरेक्ट फ़ोन ही किया तुझे. बोल ना, क्या बात है? कुछ नहीं, कोई बात नहीं, ऐसे ही मन नहीं लग रहा था तो तुझे मैसेज किए तो तूने भी रिप्लाई नहीं दिया. हाँ, वो मैं काम में थी. तुझे काम वाम नहीं होता है क्या काजल? इतनी सुबह सुबह मैसेज कर रही थी. सुबह तो कितना काम होता है, तुझे नहीं रहता क्या काम? होता है, लेकिन कम काम होता है, मुझे ज़्यादा नहीं होता है, इसलिए मुझे टाइम मिल जाता है. और काम मैं ऐसा नहीं कि मेरा कि काम करूँ तो कामच करूँ, मैं मोबाइल भी देखती हूँ बीच बीच में.
काजल हाय कुठं हे? बिंदू नाही येऊन राहिली बाहेर. नाही येले तर फोन करून सांगितली होती मी. माहित नाही काय मी येतो म्हटलं होतं अर्ध्या घंट्यात, तरी बी आवाज नाही देऊन राहिली. काही उभंच ठेवलं बाहेर त्या लेकरू, ऊन लागून राहिली त्याला सगळी.
आता बाई अंदर जाऊन पाहतो मी.
हो ना, सांगितल्यावर बी.
काही कामाच्या नाही दोघे दोघे असून.
तू तर भल्लीच कामाची आहे.
हाँ चल फिर काजल, मैं रखती हूँ. अब बाद में पूरा काम होने के बाद में दोपहर को करती हूँ तुझे कॉल. अरे क्या अभी अभी काम हुआ ही नहीं क्या तेरा? काम ही है क्या? बोल ना जरा, क्या रखती हूँ करती हूँ. नहीं रखती हूँ, अभी बाद में करूँगी मैं कॉल. चल फिर रखती हूँ.
काजल.
आले का आता बाई? आले बाबू आला का लहान?
ऐकू नाही येऊन राहिलं तुले? 10 मिनिट झाले उभं हाव आम्ही तिथं बाहेर. दोन तीन आवाज दिले तुले, त्या फोनवरच बोलून घुसली का फोनमध्ये?
हा हो आता बाई, मला ऐकूच नाही आलं.
बिंदू कुठं आहे?
ते त्याच्या रूममध्ये आराम करून राहिला. आराम करू दे म्हणते मला, त्याचं डोकं दुखून राहिलं म्हणे.
ते आराम करून राहिली आणि तू फोनवर बतोले करून राहिली.
नाही आता बाई, मी आताच फोन लावला होता, मग मैत्रिणीला फोन लावला होता.
माहीत होतं तुले आता आम्ही येऊन राहिलो. तयारी करून ठेवायची सांगितली होती ना मी तुले. पाणी गिनी गरम करून ठेवली तिच्यासाठी? काही सोजी गिजी बनवली?
हो, पाणी ठेवलं गरम व्हायला, सोजी बनवायची. आता भात बनवतो.
राहिलं ते काम, पहिले फोनवर बोलणं नाही जरुरी होतं का मैत्रिणीसोबत बोलणं?
आता बाई, मी भात आरतीचं ताट घेऊन येतो.
राहू दे ते आरतीचा ताट नको आणू, पाणी आण, भाकरीचा तुकडा आण.
हो आता बाई, ठीक आहे. कधी येऊन राहिले तुम्ही? झालंच नाही का तुमचं ते? आता पोस्टिंग झाली इकडे तर मग या ना लवकर. तर करून टाका ना लवकर 2-3 दिवसात. काय एक हप्ता किती खूप होतोय ना एक हप्ता.
काजल, आता माझ खाई न होईन का बा? एक हप्ता तर लागतेच आता. एक हप्त्यात येतोच ना, पुढच्या हप्त्यात येतोच, मग तिथंच राहतो पुढच्या हप्त्यापासून, मग नाही जावं लागत कुठं.
मला काऊन नाही घेऊन गेले तुम्ही सोबत? मग एक हप्त्यानं आपण सोबत येऊन गेलो असतो.
तुले कुठं इथं आता रावाची सोय तरी आहे का इथं बरोबर? आता मी कसा बसा करतो ऍडजस्ट.
काजल.
हो चला, ठेवते मी. हो हो आई, बोला ना.
गरम पाणी केली तिले पेवासाठी? थंड पाणी नाही पिणार आता, ते गरम पाणी पिणार आता थोडे दिवस. तर ठेवली गरम पाणी?
हो हो हो, ठेवतो ना, ठेवतो.
तुले मगाशीच तर सांगितलं होतं व, गरम पाणी ठेवून दे, थंड झालं पाहिजे. तर गरम गरम पिन का फुका मारू मारू?
हा ठेवतो ना, लवकर थंड करून टाकन मग मी.
फोनवर कमी बोलत जाय, फोन कमी कमी ठेव, फोन बाजूनं ठेवून देत जाय. जे काम सांगितलं ते करत जाय बा पहिले काजल. फोन फोन फोन, तो हाती फोनच राहते 24 घंटा, तो हाती फोन राहते. काम बिघडून टाकशील. त्या फोनच्या पायी तू हलवा जाळून टाकला होता.
नाही नाही आई, आता आता नाही घेणार. ठेवतो मी गरम पाणी.
हो जाय पटकन, तिचा जेवाचा टाइम झाला तर 12चा टाइम ठेवायचा बरोबर.
हो आई, भात पाणी गरम करतो.
सुजी बनवली?
हो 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 आई, मंगानीच बनवून ठेवली.
हो, तर ते सुजी जराशी गरम करून घे.
हो.
फोनचा जास्त लाड आहे इले. एक काम करते आणि फोनवर लागते. काम सांगितलेले तिला आठवण राहत नाही. फोन चालवायचं पहिले आठवण राहते. कोणासंग बोलते आणि काय करते काय माहीत बिचारी. ते बिंदू नाही दिसली आली तेव्हापासून. चल तिले पाहतो काही तब्येत गिब्येत ठीक आहे, बरी आहे का नाही आहे का काय तर.
बिंदू.
हो आता बाई, आले काय?
हो, आलो ना. अंग पाय धुवून झाले आमचे आणि तू तर दिसलीच नाही. काऊन, तुले बरं नाही वाटून राहिलं काय, हं?
नाही आता बाई, थोडंसं डोकं दुखत होतं म्हणून लोटली. हो, आले काय? बरं. लहान बाबूची दिली मालिश गिलिश करून, अंग पाय धुवून?
हो, त्याची मालिश झाली, अंग धुवून दिलं, झोपला आता. हा, आणि तू पाहिले नाही आली जराशी त्याले. ते घोबळ तोंडी अजून बोलन ना, तिले अजून बोलायला चान्स देतं काय?
पाहिन ना आता बाई, पाहिन ना आता. आहे ना आता घरीच, पाहिन मी. थोडंसं बरं वाटलं का पाहिन मी त्याला. आता झोपला आहे ना, झोपू द्या. आता काय त्रास देऊ आता. थोड्या वेळानं मग मस्त लाड करून धरून त्याला.
हो, नाही तर म्हणन का मापुराले पावाले नाही आली, हं?
पाहिन ना आता बाई, पाहिन ना मी. जेवण घेऊन झालं?
जेवण वाचाय बाई आता, ते करून राहिली काजल. एक काम करते, ठेवते, मोबाईल पाहते.
मोबाईलचा जास्त लाड आहे तिला, मोबाईल पाहत राहते ते.
हो ना बाई, असं चालते काय? हा, सुनवाई आहे आता, असं चालते का मोबाईल मोबाईल?
हा, तहान लागून गेली बापा आता. आली तेव्हापासून, सकाळीपासून पाणी नाही पिली. तहान लागून गेली. म्हटलं घरी गेल्यावर पाणी तरी पिईन. पाणी नाही भेटून राहिलं. जेवाचं तर दूरच. दोघ्या दोघ्या तिघी तिघी जणी आहे बापा, काय करते तर. आता यायच्या भरोश्यावर राहीन तर असंच मला भूक प्यास राहावं लागन. वेळेवर पाणी नाही, वेळेवर जेवण नाही. आज तर नाश्ताही नाही केला. मग ते लेकरू त्रास देते. मग चाल, मीच जातो आणि पाणी पिऊन घेतो आणि काय बनवलं ते घेऊन येतो खावासाठी. खाऊन घेतो, आराम करत राहतो. याच्या भरोश्यावर नाही पाहिनं परवडत, काही कामाच्या नाही. झोपला मस्त गाडगुड झोपला. अंग पाय धुतलं का नाही, लागली मस्त झोप त्याला. करती हूँ मैं धीरे धीरे, मेरा काम भी होते जाता है, मैं बात भी करती हूँ, फोन भी चलाती हूँ, काम भी होता है. मैंने ईयरफोन लगा, ईयरबड वो होते हैं ना, कान में लगा दिए, फोन नीचे रख दिया, बात भी होती है, सब होता है. तो बोल, तेरा हो गया काम? अभी हो गई फ्री नहीं?
हाँ कल्पना, अब भी हुई मैं फ्री. पूरा काम मेरा पूरा क्लीन हो गया. खाना वाना खा के, सब कुछ बर्तन वर्तन धो के, साफ सफाई करके अब भी मैं बैठी, तो सोचा चल तुझे फोन कर लेती हूँ. तेरा बाकी है, हो गया?
मेरा तो क्या बताऊँ, दिन भर चलता है, थोड़ा थोड़ा ये वो करती रहती हूँ मैं, क्या करूँ.
हाँ, तेरे घर लोग ज़्यादा है ना, तो ज़्यादा काम होता होगा.
बापरे, पाणी किती उकळून राहिलो, आग लागन घरामध्ये, आग लागन.
काऊन हो, काय झालं हो? काऊन एवढी चिल्लावून राहिली? हा, आणि इकडे काय आली तू?
आता बाई, पाणी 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 पाहतो मी किती उकळून राहिलं ते पाहून घ्या. लाल लाल झालं ते, लाल लाल झालं. आग लागन अशानं घरामध्ये.
काजल, किती समजावू तुले? तुले पाणी गरम करायला सांगितलं का उकडायला सांगितलं होतं? एवढं उकडू दिली पाणी? फक्त थोडंसं गरम करायचं होतं.
ध्यान नाही राहिलं आई माय. मी ठेवलं गरम करायला, मला वाटलं वाचत आहे, ध्यानच नाही राहिलं. कसं राहीन ध्यान? ध्यान तर पुरं मोबाईल मध्ये होतं. फोनवर बोलत होती खाली बसून, मस्त खाली बसली शांत आणि मस्त फोनवर बस बोलत होती आणि इकडे आग लागत होती घराले.
काजल, मी घरी आली तव्वाची पाहून राहिली, नुसतं तू फोनमध्ये आहे. एक काम करतं, काम करतं, ठेवतो, फोन घेतो. कोणासंग बोलत राहतं एवढं फोनवर, हं? एवढा फोन हातात घेणं बरोबर नाही आहे. घरचे कामं करत जा पहिले, मग फोन हातात घेत जाय.
काम सांगितलेलं तुला आठवण राहत नाही.
आता बाई मी सांगू, एक नंबरची लोफर आणि कामचोर आहे हे काजल. म्हणून तर फोनवर बोलत राहते, इले कामामध्ये मन नाही लागत तिच्या. इथं फोनवरच, फोनमध्येच राहते इथं ध्यान नुसतं. कोणा कोणाला फोन करत असेल, कोणाला करते तर तिथं तिला माहित देवा कोणाचं कोणाला करते आणि कोणाचं नाही तर.
हो काजल, कोणाला फोन करत राहते एवढं? हं?
आई काही नाही, ते मी मा मैत्रिणीला फोन केला होता, मा मैत्रिणीसोबत बोलत होती. ते आनंदपूरची मैत्रीण, तिच्यासोबत बोलत होती.
मग आणि कोणासंग बोलत होती? हं?
मग आणि याच्यासोबत बोलत होती.
त्याला कायले फोन केली तू? काय बोलत होती त्याच्यासोबत? तर एक हप्त्याने इथंच येते ना तू, त्याला काम करू देत नाही का तिथं? हां, फोनच लावतो सदैव सदैव, आणि काम धंदे सोडून मैत्रिणीले कायले फोन लावतो?
त्याच फोन आला होता.
काजल, हे पाय, चालणार नाही असं काय. एक वेळा तू गलती माफ केली, हे दुसरी गलती आता आग लागत होती घरामध्ये. काय जास्त पाणी किती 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 लाल लाल झालं ते, किती लाल लाल झाला होता तो गॅस, ते गंज किती लाल लाल झाला झाला होता तो. याच्या का नंतर असं झालं तर पाय बेटा तू ना मी. हं?
नाही आई, याच्यानंतर असं नाही होणार.
पहिले काम नंतर फोन, आणि तो बी थोडासा जास्त फोनवर बोलायचंच नाही, कोण्या मैत्रिणीला फोन करायचा नाही आणि कोणाला नाही. हं? फोन चांगला आहे तेवढा वाईट बी आहे. काय घर बरबाद करते फोनचा जास्त वापर करशील ना तुझं घर बरबाद होईन काय. म्हणून म्हणतो फोनचा जास्त वापर करू नको. आता तू संसारात लक्ष दे, घराच्या कामात लक्ष दे, घरामध्ये लक्ष दे, फोनच्या दूर राह. थोडंसं बोललं तर बोललं, हा एखाद्या वेळेस कामधंदे झाल्यावर. तुला काम सांगतो तर तू काम याद राहत नाही, तू यावाल्या काम बरोबर करत नाही, फोनवर बोलतं. हं? काही उच नीच झाली तर कोण जिम्मेदार होईन? कोण जिम्मेदार असन याले? हं?
हो आई, याच्यानंतर मी कमी फोन वापरन, जास्त वापरणार नाही. पहिले काम करन मग फोन वापरन.